हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. Already. Already चा मराठीत अर्थ आधीच, यापूर्वी, मागे, अपेक्षेपेक्षा आधी, अपेक्षेपेक्षा लवकर किंवा आताच होत आहे. Alreadyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I have already spent all my money. दुसरा वाक्य आहे, He had already left when I went to meet him. तिसरा वाक्य आहे, Have you had your dinner already? चौथा वाक्य आहे, He has already acknowledged his faults. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.